नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या लाडक्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की 60 वर्षानंतर सकाळची ही चूक त्वरित थांबवली पाहिजे. आपल्या मेंदूचा इशारा आपण समजून घेतला पाहिजे, नाहीतर आपल्याला मिनी स्ट्रोक येऊन गेला तरीसुद्धा समजू शकत नाही. तुमच्या बेडरूममधून स्वयंपाकघरामध्ये जाण्याचा प्रवास नकळतपणे तुमच्या मेंदूला एक छोटा स्ट्रोक येऊन गेला आणि तुम्हाला त्याचा पत्ताही लागला नाही. ही एक धक्कादायक गोष्ट आहे, पण दररोज सकाळी 10 पैकी जवळजवळ 7-8 ज्येष्ठ नागरिकांसोबत हे घडत असतं. आज ही माहिती तुम्हाला उद्यापासूनच तुमच्या मेंदूचं संरक्षण कसं करायचं हे नेमकेपणाने दाखवून देईल. न्यूरोलॉजिस्ट आणि स्ट्रोक तज्ज्ञ डॉक्टर जोशी यांच्या मते ते जी माहिती सांगणार आहेत ती तुम्हाला धक्का देऊ शकते. सकाळच्या ज्या सवयी लोकांना अगदी सामान्य किंबहुना आरोग्यदायी वाटतात, त्या सवयी नकळतपणे त्यांच्या मेंदूला अपयशाच्या दरीत ढकलत आहेत. जेव्हा तुम्ही दात घासत असता किंवा कॉफी बनवत असता तेव्हा तुमचा रक्तदाब वेगाने वाढत असतो. तुमच्या रक्तवाहिन्या कडक होत जातात आणि तुमचा मेंदू त्याला अत्यावश्यक असलेल्या ऑक्सिजनसाठी अक्षरशः झगडत असतो. डॉक्टर जोशी यांनी सांगितलेल्या या माहितीमुळे त्यांच्या शेकडो रुग्णांना त्यांची सकाळ स्ट्रोकच्या धोक्याच्या वेळेतून मेंदूच्या संरक्षणाच्या प्रभावी वेळेमध्ये बदलण्यास मदत झाली आहे. आज आपण ज्येष्ठांमधील स्ट्रोकचा धोका वाढवणाऱ्या सकाळच्या 7 सामान्य सवयींबद्दल जाणून घेणार आहोत. सोबतच डॉक्टर जोशी एक अशी स्ट्रोक सेफ morning routine म्हणजे स्ट्रोकपासून सुरक्षित सकाळची दिनचर्या सांगणार आहेत, ज्यामुळे तुमचा धोका 50% कमी होऊ शकतो. पण त्याआधी त्यांनी त्यांच्या आपत्कालीन विभागामध्ये 3 आठवड्यांपूर्वी घडलेली एक घटना सांगितली, ज्याने सकाळच्या दिनचर्येबद्दलचा त्यांचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकला. मंगलाताई, वय वर्ष 67, एक निवृत्त शिक्षिका. मंगळवारी 8:30 वाजता त्या चालतच आपत्कालीन विभागामध्ये आल्या. त्या आठवड्यातून 3 वेळा योगा करतात, आपली औषधं न चुकता घेतात. थोडक्यात स्वतःची उत्तम काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडून ज्या अपेक्षा असतात त्या सर्व त्या पूर्ण करत होत्या. पण त्या सकाळी नाश्ता बनवत असताना त्या स्वयंपाकघरात कोसळल्या. त्यांच्या पतीला त्या जमिनीवरती पडलेल्या दिसल्या, गोंधळलेल्या अवस्थेत दिसल्या, स्पष्ट बोलू शकत नव्हत्या आणि त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामीसुद्धा झाला होता. ॲम्ब्युलन्स येईपर्यंत त्यांनी बहुतेक लक्षणं कमी झाली होती, पण डॉक्टर जोशींना नेमकं काय झालं होतं हे कळून चुकलं होतं. त्यांना एक ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक आला होता, ज्याला मिनी स्ट्रोक असंही म्हटलं जातं. आणि डॉक्टरांना भयभीत करणारी गोष्ट ही होती की जेव्हा त्यांनी मंगलाताईंना त्यांच्या सकाळच्या दिनचर्येबद्दल सविस्तर विचारलं, तेव्हा त्यांनी अशा 7 सवयी सांगितल्या ज्या लाखो ज्येष्ठ नागरिक दररोज निरुपद्रवी समजून करत असतात. जेव्हा या वेळेमध्ये 7 सकाळच्या सवयी बदलण्यात आल्या तेव्हा मंगलाताईंना गेल्या 3 महिन्यांमध्ये एकही न्यूरोलॉजिकल त्रास झाला नाही. पण त्या सवयी कोणत्या होत्या हे सांगण्याआधी डॉक्टर जोशींना तुम्हाला समजावून सांगायचं आहे की झोपेतून उठल्यानंतरचा पहिला तास तुमच्या मेंदूसाठी दिवसातला सर्वात धोकादायक वेळ का असतो. स्ट्रोकच्या वेळेबद्दल बहुतेक लोकांना हे माहीत नसतं की तुमचा मेंदू दुपारी 3 वाजता स्ट्रोक आणण्याचा निर्णय घेत नाही.
अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या 2023च्या स्ट्रोक टायमिंग डेटानुसार स्ट्रोकचा धोका सकाळी 6 ते 10च्या दरम्यान सर्वाधिक असतो, विशेषतः झोपेतून उठल्यानंतरच्या पहिल्या 2 तासांमध्ये. झोपेतून जागे होण्याचा या संक्रमण काळात तुमचा मेंदू सर्वात जास्त असुरक्षित असतो. रात्रीच्या वेळी तुमचा रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी होतो, हृदयाची गती मंदावते आणि तुमचं रक्त थोडं घट्ट होतं. जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा तुमच्या शरीराला रक्ताभिसरण, रक्तदाब आणि ऑक्सिजनचा पुरवठा वेगाने सामान्य करावा लागतो, जेणेकरून जागेपणीच्या गरजा पूर्ण करता येतील. ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या रक्तवाहिन्या आधीच कमी लवचिक झालेल्या असतात त्यांच्यासाठी सकाळची ही धावपळ मेंदूच्या नाजूक रक्तपुरवठ्यावरती ताण आणू शकते. आता ज्या 7 सवयींबद्दल आपण बोलणार आहोत त्या केवळ तुम्हाला कसे वाटते यावर परिणाम करत नाही, तर त्या महत्त्वाच्या सकाळच्या संक्रमण काळात तुमच्या मेंदूपर्यंत रक्त कसे पोहोचते या प्रक्रियेतच त्या बदल घडवतात. आणि 60 वर्षांवरील लोकांसाठी या वरवर निरुपद्रवी वाटणाऱ्या सवयी सामान्यपणे जागे होण्याला स्ट्रोकच्या उंबरठ्यावर आणून ठेवू शकतात. तर मंगलाताई रोज सकाळी असे काय करत होत्या ज्यामुळे त्यांचा मेंदू इतक्या मोठ्या धोक्यात आला? चला त्या पहिल्या सवयीपासून सुरुवात करूया जी सध्या लाखो बेडरूममध्ये घडत आहे. सवय क्रमांक 1, जागे झाल्याबरोबर झटक्यात अंथरुणातून बाहेर पडणं. मंगलाताईंनी डॉक्टरांना सांगितलं की सकाळी वेळ वाया न घालवण्याचा त्यांना अभिमान वाटतो. अलाराम वाजला की पाय जमिनीवर आणि दिवसाची सुरुवात, हे ओळखीचं वाटतंय का? पण मंगलाताईंना हे माहीत नव्हतं की जेव्हा तुम्ही अचानक झोपलेल्या स्थितीतून उभे राहता, विशेषतः 7-8 तासांच्या झोपेनंतर, तुमचा रक्तदाब 20 mmHg किंवा त्याहून अधिक कमी होऊ शकतो. याला ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन म्हणतात. आणि त्या महत्त्वाच्या 15 सेकंदांसाठी तुमच्या मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. तुम्हाला कदाचित डोळ्यांसमोर अंधारी येणे, गरगरल्यासारखं वाटणं किंवा पहिल्या पावलावरती तोल गेल्यासारखा अनुभव येऊ शकतो. हा क्षण केवळ अस्वस्थ करणारा नसतो, तर तुमचा मेंदू व्यवस्थित काम करत नाहीये याचा हा इशारा देत असतो. यावरील उपाय म्हणजे डॉक्टरांनी सांगितलंय 90 सेकंदांचा नियम. जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा पहिले 10 सेकंद दीर्घ श्वास घ्या. त्यानंतर 20 सेकंद पायाचे आणि हाताचे पंजे फिरवून रक्ताभिसरण सुरू करा. पुढच्या 20 सेकंदांत हळुवारपणे उठून बसा आणि मग पुढचे 40 सेकंद तुमचे पाय जमिनीवर ठेवून शरीराला स्थिर होऊ द्या आणि त्यानंतर उभं राहा. मंगलाताईंनी सांगितले की त्या साध्या बदलामुळे त्यांना महिनोमहिने सकाळी येणारी चक्कर पूर्णपणे थांबली होती. त्यांना वाटत होतं की ते हे फक्त वाढत्या वयामुळे होत आहे, पण प्रत्यक्षात तो त्यांच्या मेंदूने मदतीसाठी दिलेला एक इशारा होता. सवय क्रमांक 2, पाणी न पिता थेट कॉफी पिणं. मंगलाताईंचा दिनक्रम होता आधी कॉफी, बाकी सगळं नंतर. पण त्यांना हे माहीत नव्हतं की 7-8 तासांच्या झोपेनंतर तुमचं शरीर आधी सुमारे 1% निर्जलीकरण झालेलं असतं. तुमचे रक्त घट्ट झालेलं असतं, रक्ताभिसरण मंदावलेलं असतं आणि जेव्हा तुम्ही त्यात कॅफिनचा रक्तवाहिन्या आकुंचन पावणारा परिणाम जोडता तेव्हा तुम्ही एका मोठ्या धोक्याला निमंत्रण देत असता.
दिलीपराव वय वर्ष 71 हे डॉक्टरांकडे आले, कारण रोज सकाळी कॉफीचा पहिला कप प्यायल्यानंतर त्यांच्या हृदयाचे ठोके खूप वाढत होते. जेव्हा त्यांच्या शरीरातील पाण्याच्या पातळीची तपासणी केली तेव्हा असं दिसून आलं की सकाळी त्यांचे रक्त इतकं घट्ट झालेलं असायचं की त्यांच्या हृदयाला ते रक्तवाहिन्यांतून पंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागत होती. यावरचा उपाय साधा व प्रभावी होता. कोणताही कॅफिनयुक्त वस्तू घेण्यापूर्वी 240 ml म्हणजे सुमारे एक ग्लास सामान्य तापमानाचे पाणी प्या. त्यात पाव चमचा लिंबू आणि त्याचबरोबर चिमूटभर सैंधव मीठ टाकल्यास ते लवकर शोषले जाते. दिलीपरावांच्या हृदयाची सकाळची धडधड एका आठवड्यामध्येच थांबली होती. सवय क्रमांक 3, 400 ते 600 मिलीग्रॅम सोडियम लपलेलं आरोग्यदायी नाश्त्याचे पदार्थ खाणं. मंगलताईंना वाटत होतं की त्या पॅकेटमधील मसाला ओट्स आणि होल ग्रेन टोस्ट खाऊन आरोग्याची खूप काळजी घेत आहेत, पण त्यांना हे माहीत नव्हतं की हे वरकरणी निरुपद्रवी वाटणारे पदार्थ त्यांच्या शरीरात मोठ्या प्रमाणामध्ये सोडियम पोहोचवत होते, ज्यामुळे त्यांच्या रक्तवाहिन्या दिवसाची सुरुवात होण्याआधीच कडक होत झाल्या होत्या. पॅकेटमधील नाश्त्याचे पदार्थ जसे की मसाला ओट्स, काही बेकरी उत्पादने आणि प्रक्रिया केलेले पदार्थ यांच्या एका सर्विंगमध्ये 300 ते 400 मिलीग्रॅम सोडियम असू शकतं. यापैकी काही पदार्थ एकत्र खाल्ल्यास सकाळी 9 वाजायच्या आतच तुम्ही 600 मिलीग्रॅम सोडियम घेतलेले असतं. हा अतिरिक्त दाब थेट तुमच्या मेंदूतील सूक्ष्म रक्तवाहिन्यांवर जातो. सरिताताई वय वर्ष 73 यांचा रक्तदाब नाश्त्याच्या 30 मिनिटांमध्येच 140/90 पर्यंत पोहोचवत होता. जेव्हा त्यांनी त्यांच्या फ्लेवर्ड इन्स्टंट ओट्सऐवजी साधे ओट्स आणि त्यासोबत बेरीजसारखी फळे खायला सुरुवात केली, तेव्हा त्यांचा सकाळचा रक्तदाब 20 अंकांनी कमी झाला. आणि सकाळी 9 वाजेपर्यंत 300 मिलीग्रॅमपेक्षा कमी सोडियम घेण्याचे ध्येय ठेवा. तुमच्या नाश्त्यामध्ये 2/3 भाग हा फळे आणि भाज्या आणि 1/3 भाग हा धान्य आणि प्रोटीन असावा, यावर लक्ष केंद्रित करा. सवय क्रमांक 4, काहीही खाण्यापूर्वी भरपूर ब्लॅक कॉफी पिणं. मंगलाताई रिकाम्या पोटी 2 मोठे कप कॉफी पित होत्या या विचाराने की त्यामुळे त्यांना दिवसभरासाठी ऊर्जा मिळेल. पण त्याऐवजी यामुळे त्यांच्या शरीरामध्ये 30 ते 60% ॲड्रेनालाईनची वाढ होत होती, ज्यामुळे त्यांच्या रक्तवाहिन्या आकुंचन पावत होत्या आणि नाडीचे ठोके वाढत होते. तुकाराम वय 69 हे 3 वेळा आपत्कालीन विभागामध्ये आले होते. त्यांना वाटत होतं की त्यांना हृदयविकाराचा झटका येत आहे, पण तो त्रास कॉफीमुळे होणाऱ्या ॲसिड रिफ्लॅक्समुळे होत होता. यावरचा उपाय कॉफी सोडणं हा नाही, तर आधी बफर बाईट घेणं म्हणजे महत्त्वाचं होतं. म्हणजे काय, अर्धं केळं, 5 बदाम किंवा एक उकडलेलं अंडं खा. तुमची कॉफी एका कपापुरती मर्यादित ठेवा आणि दुसरा कप घेण्यापूर्वी किमान 30 मिनिटे तरी थांबा. सवय क्रमांक 5 आहे सकाळची हलकी चक्कर, बोबडी वळणं किंवा बोटांना मुंग्या येण्याकडे दुर्लक्ष करणं. ही सवय डॉक्टरांना सर्वात जास्त चिंताजनक वाटते. मंगलाताईंनी सांगितलं की त्यांना अनेकदा असे लक्षणं असे क्षण यायचे जेव्हा त्यांचे शब्द नीट बाहेर पडत नसत, विशेषतः उठल्यानंतरच्या पहिल्या तासामध्ये. त्यांना वाटायचं की हे फक्त झोपेच्या गुंगीमुळे होत आहे. ही लक्षणं गुंगीची नाहीत, हे ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक आहेत आणि ते तुमच्या मेंदूसाठी एका मोठ्या स्ट्रोकची पूर्वतयारी असल्याचा धोक्याचा इशारा आहे, जो अनेकदा 12 ते 24 तासांवर येऊ शकतो. जर बोलताना काही अडचण आली आणि 10 मिनिटांपेक्षा कमी वेळामध्ये ती दूर झाली, एका बाजूला पकड कमजोर वाटली किंवा मग चेहऱ्याचा एक भाग खाली झुकल्यासारखा वाटला, तर ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे. यासाठी फास्ट हा नियम जो आहे तो लक्षात घ्यायचा. फास्ट म्हणजे काय? एफ म्हणजे फेस म्हणजे चेहरा झुकणं, आर म्हणजे हात कमजोर होणं, एस फॉर स्पीच म्हणजे बोलण्यात अडचण आणि टी फॉर टाईम म्हणजे वेळ न घालवता ताबडतोब ॲम्ब्युलन्सला बोलवा. जरी लक्षणे नाहीशी झाली तरीही तारीख, वेळ आणि काय झाले होते याची नोंद करा. त्यानंतर त्वरित तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा. मंगलाताईंना सकाळी बोलण्यात येणारी अडचण ही खरं तर छोटे छोटे स्ट्रोक होते, जे त्यांना एका मोठ्या स्ट्रोकचा इशारा देत होते. त्याकडे दुर्लक्ष करणं त्यांना महागात पडलं असतं. सवय क्रमांक 6 आहे सकाळची सर्व औषधं एकत्र घेणं, कधीकधी कॉफीसोबत. मंगलाताई त्यांच्या रक्तदाबाची, थायरॉईडची आणि ॲस्पिरिनची गोळी एकाच वेळी त्यांच्या पहिल्या कप कॉफीसोबत घेत होत्या. त्यांना कल्पना नव्हती की या मिश्रणामुळे धोकादायक आंतरक्रिया होत होत्या. रक्तदाबाची औषधे कॅफीनसोबत घेतल्यास रक्तदाबामध्ये धोकादायक वाढ आणि घट होऊ शकते. उदाहरणार्थ, ग्रीन टी बीटा ब्लॉकर्ससोबत घेतल्यास रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत खाली येऊ शकतो. रमाबाई वयवर्ष 75 यांचा रक्तदाब सकाळी औषधे कॉफीसोबत घेतल्यानंतर एका तासाने 160च्या खाली जात होता. अलार्मसह पिल ऑर्गनायझर, औषधांचा डब्बा जो आहे तो वापरा. प्रत्येक औषधाच्या लेबलवरील सूचना तपासा, जसं की जेवणासोबत घ्या किंवा कॅफीन टाळा. आंतरक्रिया करणाऱ्या औषधांमध्ये किमान 30 मिनिटांचं अंतर ठेवा. तुमची औषधं तुमच्या संरक्षणासाठी आहे, पण तेव्हा जेव्हा ती तुम्ही योग्य प्रकारे घेता. सवय क्रमांक 7 आहे लघवीला लागलेली असतानाही अंथरुणामध्ये पडून मोबाईल पाहणं. मंगलाताईंनी हे कबूल केलं की त्यांना उठण्यापूर्वी ईमेल आणि बातम्या पाहण्याची सवय होती. जरी त्यांना लघवीला जाण्याची गरज असली तरी त्यांना वाटत होतं की काही मिनिटे थांबल्याने काही फरक पडत नाही. प्रकाशराव वय वर्ष 58 यांना रोज सकाळी जेव्हा ते शेवटी लघवीला जाण्यासाठी उठायचे तेव्हा त्यांच्या हृदयाचे ठोके अचानक जोरात वाजत असत. जागे झाल्यानंतर 5 मिनिटांच्या आत बाथरूमला जा. जर तुम्ही रात्रीतून 2पेक्षा जास्त वेळा उठत असाल तर झोपण्याच्या 2 तास आधी द्रवपदार्थ घेणं बंद करा आणि तुमच्या डॉक्टरांशी प्रोस्टेटच्या समस्यांबद्दल किंवा लघवीच्या औषधांच्या वेळेबद्दल बोला. स्वतःची एक छोटी तपासणी करा. आता या 5 धोक्याच्या इशाऱ्यांची यादी देत आहोत. यापैकी किती तुम्हाला लागू होतात ते मोजा आणि तो आकडा खाली कमेंट करा.
पहिली गोष्ट म्हणजे सकाळी पहिल्यांदा उभे राहताना डोळ्यासमोर अंधारी येणं किंवा गरगरणं. दुसरी गोष्ट आहे कॉफीचा पहिला घोट घेतल्यावर हृदयाची धडधड वाढणं. तिसरी गोष्ट आहे नाश्त्याच्या 30 मिनिटांच्या आत रक्तदाब 140/90पेक्षा जास्त असणं. चौथी गोष्ट आहे बोलण्यात अडचण, पकड कमजोर होणं किंवा बधिरता येणं, जी 10 मिनिटांपेक्षा कमी टिकते. आणि पाचवी गोष्ट आहे अंथरुणातून बाहेर पडल्यावर अचानक हृदयाचे ठोके वाढणं. यापैकी किती धोक्याचे इशारे तुम्ही अनुभवता तो आकडा खाली कमेंटमध्ये लिहा. जर तुम्ही 2 किंवा अधिक मोजले असतील तर तुमची सकाळची दिनचर्या तुमच्या मेंदूला धोक्यात आणत आहे. पण चांगली बातमी ही आहे की आपण हे उद्यापासूनच सुधारू शकतो. उपाय काय आहे तर स्ट्रोकपासून सुरक्षित सकाळची दिनचर्या. त्या मंगळवारी स्वयंपाकघरामध्ये कोसळलेल्या मंगलाताई आठवत आहेत का? डॉक्टरांनी सांगितलेली स्ट्रोक सेफ morning routine सुरू केल्यानंतर 6 महिन्यांनी त्यांनी डॉक्टरांना असं काही सांगितलं ज्यामुळे त्यांच्या अंगावर शहारे आले. त्या म्हणाल्या, डॉक्टर, आता मी जेव्हा सकाळी उठते तेव्हा माझा मेंदू दिवसासाठी खरोखर तयार असल्यासारखं वाटतं. सकाळची गुंगी गेली आहे, चक्कर येणं थांबलं आहे आणि मला गेल्या अनेक वर्षांपेक्षा 6 महिन्यांमध्ये जास्त ताजंतवानं वाटत आहे. मंगलाताई आता नेमकं काय करतात आणि डॉक्टर जोशी यांच्या 60 वर्षांवरील सर्व रुग्णांना काय करण्याची शिफारस करतात ते पाहूया. पायरी क्रमांक 1, आदल्या रात्री तयारी करा. एक ग्लास पाणी, तुमचा पिल ऑर्गनायझर आणि कमी सोडियम असलेले नाश्त्याचे पदार्थ काउंटरवर तयार ठेवा. तुमचा सकाळचा मेंदू सर्वोत्तम निर्णय घेऊ शकत नाही, म्हणून गोंधळ टाळा. पायरी नंबर 2, 90 सेकंदांचा जाग येण्यानंतरचा नियम पाळा. दीर्घ श्वास, हलकी हालचाल, हळूहळू उठून बसणं, पाय जमिनीवर ठेवून थांबणं आणि मग उभं राहणं. यामुळे तुमच्या हृदयाला आणि रक्तवाहिन्यांना सुरक्षितपणे जुळवून घेण्यासाठी वेळ मिळतो. पायरी क्रमांक 3, आधी पाणी, मग थोडं प्रोटीन, मग कॅफिन, याच क्रमाने. आधी पाणी प्या जेणेकरून तुमचं रक्त पातळ होईल, मग कॅफिनचा प्रभाव कमी करण्यासाठी काहीतरी खा आणि मग ऊर्जा मिळवण्यासाठी कॉफी प्या जेणेकरून शरीराला धक्का बसणार नाही. पायरी क्रमांक 4, एका आठवड्यासाठी तुमचा रक्तदाब आणि कोणतीही असामान्य लक्षणे नोंदवा. एकाच आकड्यापेक्षा पॅटर्न अधिक महत्त्वाचे असतात. तुमच्या सकाळच्या निवडीचा ते तुमच्या मेंदूवर कसा परिणाम होतो हे तुम्हाला दिसू लागेल. पायरी क्रमांक 5, ही माहिती कुटुंबातील सदस्यांना किंवा जवळच्या मित्रांना सांगा जेणेकरून ते सुद्धा धोक्याचे इशारे ओळखू शकतील. स्ट्रोकची लक्षणं सूक्ष्म असू शकतात आणि काय पाहावे हे माहीत असलेली दुसरी व्यक्ती तुमचे प्राण वाचवू शकते. मोठ्या न टिकणाऱ्या बदलांपेक्षा छोटे सातत्यपूर्ण बदल अधिक प्रभावी ठरतात. तुमचा मेंदू सर्वात आधी फरक ओळखेल, मग तुमची ऊर्जा आणि मग तुमचा आत्मविश्वास वाढेल की तुम्ही तुमच्या सर्वात मौल्यवान संपत्तीचे खऱ्या अर्थाने संरक्षण करत आहात.
उद्या सकाळी तुम्ही जी दिनचर्या पाळाल ती एकतर तुमच्या मेंदूचे संरक्षण करेल किंवा त्याला धोक्यात टाकेल. 60 वर्षानंतर स्ट्रोक प्रतिबंधाच्या बाबतीत कोणतीही मधली पायरी नसते. जर या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमची एक जरी धोकादायक सकाळची सवय ओळखता आली असेल तर लाईक बटनवरती नक्की क्लिक करा आणि त्याचबरोबर ही माहिती 60 वर्षांवरील अशा व्यक्तींसोबत नक्की शेअर करा ज्यांना याची खरंच गरज आहे. लक्षात ठेवा, स्ट्रोक प्रतिबंध म्हणजे परिपूर्णता नव्हे, हे तुमच्या रोजच्या निवडी तुमच्या मेंदूच्या आरोग्यावर कसा परिणाम करतात हे समजून घेणं आहे. तुमच्या हातात तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त नियंत्रण आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही तुमचा सकाळचा पहिला तास कसा घालवता यावर होते. एक महत्त्वाची माहिती केवळ शैक्षणिक उद्देशांसाठी आहे आणि ही माहिती वैद्यकीय सल्ल्याची जागा घेऊ शकत नाही. तुमच्या औषधांच्या वेळेत बदल करण्यापूर्वी आणि कोणतीही चिंताजनक बाब समोर आल्यास नेहमी तुमच्या आरोग्यावरती त्याचा परिणाम कसा होतो याकडे लक्ष द्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.